Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
स्वप्नपूर्ती हौसिंग सोसायटी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्साहात साजरी. बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन हे सामाजिक न्याय, समता आणि मानवतेच्या लढ्याचे प्रतीक आहे. त्यांनी आपल्या कर्तृत्वाने दाखवून दिलं की प्रतिकूल परिस्थितीतही मेहनत, शिक्षण आणि समर्पणाने यश मिळवता येते. आजही त्यांचे विचार आणि तत्त्वे भारतीय समाजाला मार्गदर्शन करतात आणि प्रत्येक व्यक्तीला स्वतःच्या हक्कांसाठी लढण्याची प्रेरणा देतात. बाबासाहेबांचे जीवन म्हणजे एक अशी गाथा आहे जी प्रत्येक भारतीयाला अभिमानानं सांगता येते आणि पिढ्यानपिढ्या त्यातून प्रेरणा घेता येते. अशाच महामानवाची जयंती भोसरी विधानसभेचे कार्यसम्राट आमदार महेश लांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली, फेडरेशन अध्यक्ष तुषार थोरात यांच्या अध्यक्षतेखाली स्वप्नपूर्ती हौसिंग सोसायटी, बोराडेवाडी, मोशी येथे मोठ्या उत्साहात पार पडली. यानिमित्त विविध उपक्रमांचे आयोजन केले होते. तीन दिवस हा जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात अभिनव उपक्रमासह साजरा करण्यात आला. जयंती महोत्सवाच्या पहिल्या दिवशी तेरा एप्रिल रोजी संध्याकाळी वयोगट पाच ते तेरा वर्षाच्या मुलामुलींच्या नृत्य स्पर्धा पार पडल्या. चौदा एप्रिल रोजी सकाळी आठ वाजता बुद्धवंदना व त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांचे व ज्येष्ठ नागरिकांचे भाषण झाले. अकरा वाजता नृत्य स्पर्धेत सहभागी विद्यार्थ्यांचे बक्षीस वितरण समारंभ पार पडला. सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत भव्य आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. पंधरा एप्रिल रोजी संध्याकाळी पाच ते रात्री दहा पर्यंत साऊंड सिस्टीमचा आनंद सोसायटी धारकांना घेता आला. तर रात्री आठ ते दहा महाप्रसादाची वाटप करून कार्यक्रमाची सांगता झाली. दीक्षाभूमीची सुंदर प्रतिकृती कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरली. जयंती महोत्सवाला सामाजिक कार्यकर्ते तथा आपला माणूस जनतेच्या मनातील नगरसेवक निलेश बोराटे, सामाजिक कार्यकर्ते निखिल बोराडे, माजी नगरसेविका सारिकाताई बोराडे, सामाजिक कार्यकर्ते नितीन बोराडे, सामाजिक कार्यकर्त्या वंदनाताई अल्हाट, स्वप्नपूर्ती हौसिंग सोसायटी फेडरेशन अध्यक्ष तुषार भाऊ थोरात आदींची प्रमुख उपस्थिती पाहायला मिळाली. जयंती महोत्सवाचा हा तीन दिवसीय कार्यक्रम व्यवस्थित पार पडण्यासाठी सचिन भाऊ कुळेकर, अमोल लांडगे, साहिल ढगे, पंकज पट्टेबहादूर, विशाल देठे, सोनू निसर्गंध, बलेंद्र निंबाळकर, अविनाश कांबळे, मनीष कांबळे, सतीश शेळके, सुनील करपे, लक्ष्मण बुधवंत, स्वप्नील उतेकर, अनिल दिविळकर, अविनाश विटकर, सर्जेराव पुजारी व A B C D E F सहा विंग अध्यक्ष, federation committee member, society committee सदस्य आदींनी अथक परिश्रम घेतले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.